vanchit_bahujan_aghadi आणि महाविकास आघाडी यांची बोलणी सुरू आहेत. अनेक पातळ्यांवरती अनेक गोष्टी घडतायत. या सगळ्या गोष्टी घडत असताना माध्यमातून त्याचं ज्या पद्धतीने वार्तांकन केलं जातंय, बऱ्याचदा ते एक कल्ली असतं. आम्ही माध्यमांमधल्या मित्रांना मग सांगतो, त्यांना दुरुस्त करतो आणि जी काही योग्य भूमिका आहे, बाजू आहे, आम्ही ती त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. अनेक माध्यमांमधले मित्र जे आहेत ते बातमी लावण्यापूर्वी आम्हाला फोन करतात, vanchit_bahujan_aghadiची बाजू काय ती जाणून घेतात आणि मग एक बॅलन्स रिपोर्ट करण्याचा प्रयत्न करतात. त्यांना इतर सोर्सेसमधून मिळालेली माहिती आणि आमच्याकडनं मिळालेली माहिती असा तो व्यवस्थित एक बॅलन्स रिपोर्ट करण्याचा अनेक पत्रकार मित्र प्रयत्न करताना दिसतात. काही लोक मात्र जाणून बुजून ठरवून एक कल्ली कार्यक्रम चालवतात, एक कलमी कार्यक्रम चालवतात, तो म्हणजे vanchit_bahujan_aghadi आणि बाळासाहेब आंबेडकर यांना बदनाम करणं आणि vanchit_bahujan_aghadiचं होता होईल तितकं नुकसान करणं. या पद्धतीचा कार्यक्रम चालवण्यामध्ये सगळ्यात अग्रेसर कोण असेल, सध्याच्या घडीला महाराष्ट्रात नंबर 1चा कोण व्यक्ती असा असेल तर तो अर्थातच निखिल वागळे आहे. आपण सगळ्यांनी बघितलं असेल, काल पुन्हा एकदा निखिल वागळेंनी vanchit_bahujan_aghadi आणि बाळासाहेब आंबेडकरांच्या विरोधात गरळ ओकली. खरं तर आम्ही ठरवलं होतं की निखिल वागळे आणि तत्सम काही लोक जे आहेत यांच्याकडे 100% दुर्लक्ष करायचं, पूर्णपणे दुर्लक्ष करायचं आणि आपली जी एनर्जी आहे, आपल्या युवकांची जी एनर्जी आहे ती पक्षाच्या प्रचारासाठी वापरायची, आपला अजेंडा जनमानसात रुजवण्यासाठी वापरायची. मात्र कधी कधी निखिल वागळे हे अतिरेक करतात, तो अतिरेक जनतेला सहन होत नाही. कार्यकर्ते फोन करतात आणि सांगतात की यांनी अति केलंय, याच्यावरती पक्षाकडनं काहीतरी प्रतिक्रिया गेली पाहिजे, भूमिका गेली पाहिजे. काल तसाच अतिरेक निखिल वागळे यांनी केला कालच्या व्हिडिओमध्ये, त्यामुळे आज आम्हाला या ठिकाणी भूमिका मांडावी लागत आहे. निखिल वागळे हे ज्या पद्धतीने vanchit_bahujan_aghadiच्या विरोधात, बाळासाहेबांच्या विरोधात सातत्याने बोलतायत, त्याची जर काही एक आपण क्रोनॉलॉजी बघितली तर आपल्या लक्षात येईल की कुठलंही कारण नसताना, काहीही संबंध नसताना, कुठलीच घटना घडलेली नसताना अचानक निखिल वागळेंनी vanchit_bahujan_aghadiच्या विरोधात बोलायला सुरुवात केली. का केली असेल? कारण आतापर्यंतच्या त्यांच्या भूमिका आणि व्हिडिओ पाहिल्यानंतर त्यांच्या व्हिडिओत जे वारंवार येतं की मी काही नेत्यांशी बोलतो, मला काही सोर्सेस सांगतात, महाविकास आघाडीतल्या याच्याशी बोललो, त्याच्याशी बोललो, त्यावरून एक गोष्ट लक्षात येते की अर्थात निखिल वागळेंना कुणीतरी काहीतरी सांगतं आणि मग निखिल वागळे ते पुढे बोलायला सुरुवात करतात. प्रस्थापित पक्षांना विस्थापितांचं कुठलंच राजकारण पुढे गेलेलं आवडत नसतं. बाळासाहेब आंबेडकर नेमकं महाराष्ट्रातल्या सगळ्या समाजातील विस्थापितांचं राजकारण उभं करतायत हे प्रस्थापितांना सहन होणार नाही, अतिशय त्रासदायक आणि झोंबणार आहे. त्यामुळे साहजिकच बाळासाहेबांचा हा प्रयत्न हाणून पाडण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जातात. माध्यमं ही त्यात सगळ्यात जास्त वापरली जातात. त्याच पद्धतीनं निखिल वागळेंचा सुद्धा वापर होतोय vanchit_bahujan_aghadi आणि बाळासाहेब आंबेडकर यांचं राजकारण बदनाम करण्यासाठी.
निखिल वागळे हे निर्भय बनो आंदोलन चालवतात. मला खरं हसायला येतं ते निर्भय बनो असं काही समोर आल्यावरती. आता तुम्ही म्हणाल हसायला काय येतं? जो माणूस चर्चा करायला घाबरतो, जो माणूस संवाद करायला घाबरतो, जो माणूस ज्याच्याबद्दल बोलतोय त्याला आधी ट्विटरला, फेसबुकला ब्लॉक करतो आणि मग त्याच्याबद्दल बोंबा टोकायला सुरुवात करतो, त्या माणसाला निर्भय म्हणाल का तुम्ही? वंचित बहुजन आघाडीच्या सर्व नेत्यांना, प्रवक्त्यांना निखिल वागळेंनी आधी ब्लॉक केलं आणि मग नंतर बोंबा ठोकायला सुरुवात केली. जे कार्यकर्ते तिथे जाऊन प्रश्न विचारतात, तर्काधारित चर्चा करायचा प्रयत्न करतात, त्या लोकांना सुद्धा तिथे ब्लॉक केलं जातं. आणि व्हिक्टीम कार्ड काय खेळतात निखिल वागळे? मला शिव्या देतात, अर्वाच्य शिव्या देतात. आता काही जण तर मला सरळ म्हणतात की हे शिव्या खायच्याच लायकीचे कामं करतात तर शिव्याच खाणार ना, दुसरं काय खाणार? ठीक आहे, मी त्या मताशी सहमत नाहीये, शिव्या नाही दिला पाहिजे, आपण चर्चा केली पाहिजे. बरं, मला तर मी काही बोललोच नव्हतो निखिल वागळेंना, चर्चा सुद्धा सुरू झाली नव्हती, तरी सुद्धा ट्विटरवरती निखिल वागळेंनी ब्लॉक केलं. आता हे ब्लॉक करणं जे आहे ना, याची जर तुलनाच करायची असेल तर तुम्हाला आठवत असेल, ज्या वेळेला दंगली घडतात त्यावेळेला अनेकदा रात्री झोपेत असलेल्या लोकांच्या घराच्या कड्या बाहेरून लावल्या जातात आणि मग नंतर घरं पेटवून दिली जातात. निखिल वागळे याच पद्धतीने वागतायत. वंचित बहुजनांचं राजकारण बाळासाहेब गेली 40 वर्ष उभा करण्याचा प्रयत्न करतायत. आज त्याला मूर्त स्वरूप येताना दिसतंय. आमच्यासारखे तरुण घरादाराची पर्वा न करता, करिअरची पर्वा न करता, कष्टाने घामाने कमवलेला आपला स्वतःचा पैसा या राजकारणात लावून काम करतोय आणि निखिल वागळे हे राजकारण संपवण्याचं काम करतायत, प्रस्थापितांच्या बाजूने हे काम करतायत. एखाद्याच्या घराची कडी बाहेरून लावून घ्यायची आणि मग दंड थोपटायची, ये बाहेर चर्चेला, मी उभा आहे, या पद्धतीनं नसतं होत. निखिल वागळे सारख्या माणसाकडनं हे अभिप्रेत नव्हतं. निखिल वागळेंनी या पद्धतीने वंचितच्या प्रवक्त्यांना सोशल मीडियावर ब्लॉक करायचं आणि मग वंचितचा बदनामीचा सगळा डाव आखायचा, हे अतिशय वेदना देणार आहे, अतिशय घाणेरडं आहे, लाज आणणार आहे. निखिल वागळे यांनी या पद्धतीने वागून स्वतःची जी इमेज महाराष्ट्रात उभा केलेली होती तिचा स्वतःच स्वतःच्या हाताने चकनाचूर केलेला आहे, चुराडा केलेला आहे. निखिल वागळे काय म्हणतात की बाळासाहेब आंबेडकर महाविकास आघाडीमध्ये भांडणं लावतायत. त्याच व्हिडिओत हेच निखिल वागळे नंतर म्हणतात की महाविकास आघाडीच्या नेत्यांना इतक्या दिवसात एकत्र बसून सोडवता आलं नाही का? तर निखिल वागळे, आपण काय बोलतोय ना याचं तारतम्य जर आहे का तुम्हाला? कळतंय का आपण काय बोलतोय? आपण आधी जे दोन वाक्य बोललोय त्यानंतर त्याच्याच विरोधात दुसरी दोन वाक्य बोलतोय. तुमच्या व्हिडिओच्या फर्स्ट हाफमध्ये तुम्ही बाळासाहेबांना बदनाम करता, वंचित बहुजन आघाडीच्या माथ्यावर खापर फोडतात, बाळासाहेबांना जणू काय महाविकास आघाडी फोडायची अशा पद्धतीनं तुम्ही सगळं ते पोर्ट्रे करता आणि नंतर महाविकास आघाडीच्या नेत्यांना तुम्हीच सुनवायला लागता. बरं, काय सुनावता? जे ऑलरेडी बाळासाहेब म्हणतायत की महाविकास आघाडीचे नेते 2.5 वर्ष एकत्र आहेत, तुम्ही 48 जागा वाटून घेऊ शकला नाही.
2.5 वर्षात तुम्हाला 48 जागांचा ठरवता आला नाही कोण कुठली जागा निवडणार आहे? बाळासाहेब आंबेडकर सांगतात की 15 जागा अनरिझॉल्ड आहेत आणि अजूनही ते सॉल्व्ह झालेलं नाहीये. त्याला जर का तुम्हाला सोडवायचं असेल तर लवकरात लवकर बसा आणि त्या 15 जागांचा निपटारा करा, तर आपल्याला पुढे जाता येईल. बाळासाहेबांनी हे 15 जागाचं सांगितल्यावर निखिल वागळेला झोंबतं. निखिल वागळे काय म्हणतात, प्रकाश आंबेडकरांचा काय संबंध? अरे काय बोलतोय आपण, याचं भान आहे का? जर वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडीचा अलाइड पार्टनर म्हणून त्या अलायन्समध्ये घेतलं जात असेल, तर त्याचा भाग जर का आम्हाला समजला जात असेल, आम्हाला घेतला जात असेल त्या पद्धतीनं, तर तो आमचा अधिकार आहे त्यावर बोलणं. पण काय आहे ना, ती जी एक मानसिकता असते, एक जातीय अहंगंड असतो, एक माज असतो की आम्ही काहीतरी ग्रेट आहोत, आम्ही काहीतरी मोठे आहोत, मग आम्ही सांगू तेच झालं पाहिजे, बाकीच्यांनी वरमान करून आम्हाला सांगायचं नाही काय करायचं, तुम्ही नाही ठरवायचं, आम्ही ठरवू ते होईल. ही जी काही मानसिकता आहे ना, वर्चस्ववादी मानसिकता, त्या मानसिकतेतून ही टीका येते की वंचित बहुजन आघाडी हा वंचित शोषित पीडितांचा पक्ष हा आमच्या तोडीस तोड राजकारण करतो, हा आमच्यासारखे राजकीय डावपेच आखतो, हा आमच्या राजकारणाला बळी पडत नाही. कारण आजपर्यंत त्यांना सवय पडलेली होती, कुठला तरी एक तुकडा दिला, त्या नेत्याने घेतला, त्याच्या एका जागेवर सेटलमेंट केली, बाकी सगळ्या ठिकाणी पाठिंबा देऊन मोकळा झाला. हे राजकारण बाळासाहेबांनी कधीच केलं नाही. जर हे राजकारण करायचं असतं तर बाळासाहेब प्रत्येक सरकारमध्ये केंद्रात मंत्री राहिले असते. किंबहुना बाळासाहेबांना राष्ट्रपती होण्याची सुद्धा संधी आली होती, ती सुद्धा नाकारली बाळासाहेबांनी. का? तर हे वंचित शोषितांचं राजकारण उभा करायचंय म्हणून. पण बदनाम कोणाला केलं जातंय? बाळासाहेबांनाच. आणि कोण करतंय? तथाकथित पुरोगामी पत्रकार, ज्यांना स्वतःला पुरोगामी म्हणून घेण्यात, आंबेडकरवादी म्हणून घेण्यामध्ये खूप भूषण वाटतं, हेच आंबेडकरी समुदायाच्या विरोधात, त्या आंबेडकरी राजकारणाच्या विरोधात उभा राहिलेले. हा बामणी कावा आपण लक्षात घ्यायला पाहिजे आता इथून पुढे. ज्या पद्धतीनं हे पुरोगामी म्हणणारी मंडळी वंचित बहुजनांचंच राजकारण बदनाम करायला निघालेली आहे, ज्या प्रस्थापित पक्षांनी, प्रस्थापित नेत्यांनी गेली इतकी वर्ष वंचित बहुजनांना सत्तेचा कुठला वाटा दिला नाही, वर येऊ दिलं नाही, त्यांच्या विरोधात दंड थोपटून ही वंचित बहुजन आघाडी बाळासाहेबांनी उभा केली आणि त्या वंचित बहुजन आघाडीला बदनाम करण्याचं ही काम आज ह्या सगळे निखिल वागळे आणि तत्सम पुरोगामी म्हणवणारे पत्रकार करताना दिसत आहेत. यांच्या टीकेची बाजू बघा कशी आहे. निखिल वागळे म्हणतात की मला महाविकास आघाडीतल्या 3 नेत्यांशी बोललो, 4 नेत्यांशी बोललो, महाविकास आघाडीच्या प्रवक्त्याने मला हे सांगितलं, त्याने ते सांगितलं. निखिल वागळे यांनी कधी वंचित बहुजन आघाडीच्या कुठल्या प्रवक्त्याला फोन केला, विचारलंय तुमच्या बैठकीत काय ठरलंय, काय झालंय? जर्नलिझमचा, पत्रकारितेचा अतिशय बेसिक प्रिन्सिपल आहे की दोन्ही बाजू समजून घ्या आणि मग रिपोर्टिंग करा.
इतका काळ पत्रकारितेत घालवलेले, संपादक पदावर राहिलेले निखिल वागळे हे बेसिक प्रिन्सिपल वंचित बहुजन आघाडीच्या बाबतीत का पायदळी तुडवतात? तुम्हाला भाजपच्या नेत्यांशी बोलताना लाज नाही वाटत, वंचितच्या नेत्यांशी बोलताना काय होतं तुम्हाला? करा की फोन आम्हाला, बोला आमच्याशी, आम्ही आहोत ना तयार. असं ब्लॉक मारून पळून जाऊ नका. चर्चा करायच्या असतील तर उघडपणे करा. वंचित बहुजन आघाडीच्या एकाही अधिकृत पदाधिकाऱ्याने, प्रवक्त्याने, नेत्याने तुम्हाला कुठलीही शिवराळ भाषा कधी वापरली नाही. मग का ब्लॉक केलं तुम्ही सोशल मीडियावर सगळ्यांना? तुम्ही कुणाची सुपारी घेऊन करताय का हे? तुम्हाला कोणी सुपारी दिली का? माझा स्पष्ट आणि जाहीर सवाल आहे निखिल वागळेंना, तुम्हाला कुठल्या एखाद्या राजकीय पक्षाने किंवा नेत्याने सुपारी दिली आहे का वंचित बहुजन आघाडीला बदनाम करण्याची? तुम्ही तशी सुपारी घेतली आहे का? जर तसं असेल तर मी तुम्हाला एक ओपन ऑफर देतो, आमची सुपारी घ्या, आम्ही तुम्हाला सुपारी देतो. जर 15 जागांचा तिढा सुटत नाही महाविकास आघाडीतला, तो सोडवण्यासाठी तुम्ही पुढाकार घ्या. बाळासाहेब आंबेडकरांनी जसं खरगेंना पत्र लिहिलं की या 15 जागांचा तिढा सोडवणं आवश्यक आहे, त्यासाठी आपण बसणं आवश्यक आहे, तसं तुम्ही पुढाकार घ्या, आम्ही सुपारी देतो तुम्हाला, या 15 जागांचा तिढा सोडवा. काय त्या सुपारीची किंमत असेल सांगा, आम्ही वर्गणी काढून गोळा करून देऊ तुम्हाला, तुम्ही म्हणाल ते देऊ, काहीच हरकत नाही. पण आम्हाला ही लोकशाही वाचवायची आहे, हे संविधान वाचवायचंय आणि हे करत असताना वंचित शोषित पीडितांचं प्रतिनिधित्व सुद्धा वाचवायचंय. ठराविक घराण्यांच्याच हातात आलटून पालटून सत्ता, जो पक्ष सत्तेत आला त्या पक्षात ही मंडळी जाणार, त्या पक्षाची सत्ता गेली की पुन्हा पूर्वीच्या पक्षात येणार. हे जे सगळं चाललेलं आहे ते चालू असताना तुम्ही बदनाम कुणाला करताय? वंचित बहुजन आघाडीला, बाळासाहेब आंबेडकरांना. बाळासाहेब आंबेडकर या प्रस्थापितांचं राजकारण गेली 40 वर्ष जवळून पाहतायत, यांचे सगळे राजकीय डावपेच ओळखून आहे, म्हणून प्रत्येक पाऊल बाळासाहेब हे फुंकून टाकतायत, व्यवस्थित टाकतायत. आणि वंचित बहुजन आघाडीचं किंवा वंचित शोषित पीडितांच्या या राजकारणाचं नुकसान होणार नाही, कुठल्याही जाळ्यात आपण अडकलं जाणार नाही, या पद्धतीने एक एक पाऊल पुढे टाकत चाललेले आणि योग्य दिशेने चाललेले आहेत. समाज त्यांच्या पाठीशी आहे. गेली 40 वर्ष काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे नेते, प्रस्थापित नेते इथले एक गोष्ट चालवत होते की बाळासाहेब आंबेडकर हे एका जातीचे नेते आहेत, अशा पद्धतीने त्यांना पोर्ट्रे करण्याचा प्रयत्न करत होते. त्यांना यश नाही आलं. बाळासाहेब आंबेडकर हे इथल्या सर्व बहुजन समाजाचे नेते आहेत, हेच वारंवार पुढे येत राहिलं, हेच 2019च्या इलेक्शननेही सिद्ध केलं, हेच 2024 मध्येही दिसतंय. आज वेगवेगळ्या समाज बहुजनांमधला वेगवेगळे घटक हे येत आहेत, बाळासाहेबांचं नेतृत्व स्वीकारतायत, वंचित बहुजन आघाडीत सहभागी होत आहेत. आणि निखिल वागळे काय म्हणतात? अतिशय घाणेरड्या टोनमध्ये, अतिशय टाकाऊ पद्धतीनं हिनवून, ज्याच्यामध्ये एक जातीय अहंगंडाचा दर्प येईल अशा पद्धतीने निखिल वागळे काय म्हणतात की प्रकाश आंबेडकर हे एका समूहाचे, एका जातीचे, दलितांमधल्याही एका जातीचे नेते आहेत फक्त.
अहो निखिल वागळे, एखाद्याचा द्वेष असेल, राग असेल, मत्सर असेल, चीड असेल, पण इतकं टोकाला जावं, तुमचं इतकं अधपतन व्हावं, इतकं खाली, वाईट आहे फार. सावरा, अजूनही स्वतःला सावरा. लोकांना निखिल वागळे चांगला पाहायची सवय, ती प्रतिमा तुम्ही स्वतःच्या हाताने तोडू नका. पायदळी म्हणजे बऱ्यापैकी तर खरं तर ती ब्रेक केली तुम्ही, पण आता जे काही उरलं सुरलंय ते तर सांभाळा. इतकं नका रसातळाला जाऊ, खाली जाऊ. अहो राज्यभरामध्ये एकमेव पक्ष आहे वंचित बहुजन आघाडी, ज्याच्या लाखा लाखाच्या सभा होत आहेत आणि एका जातीच्या नाही तर बहुजन समाजाच्या सभा होत आहेत. या आमच्या सभांमध्ये मी तुम्हाला दाखवतो कुठल्या कुठल्या जातीचे लोक आलेले आहेत तिथे. एका जातीचं म्हणता, अहो एका जातीचं राजकारण करणाऱ्यांची तळी तुम्ही उचलून बसलेला आहात, त्यांना तुम्ही सपोर्ट करताय. आणि बाळासाहेब जे सगळ्या वंचित शोषितांचं राजकारण पुढे न्यायचा प्रयत्न करताय त्याला बदनाम करण्याचं तुम्ही काम करता. कुणाच्या सांगण्यावरून करताय, का करताय हे? काय अडचण काय तुम्हाला? ज्या वेळेला तुम्हाला भाजपची IT troll हे तुम्हाला ट्रोलिंग करतात त्यावेळेला तुम्ही काही बोलत नाही, पण आंबेडकरी समुदायातले जर कोणी काही कार्यकर्ते तुम्हाला बोलले, तुम्ही लगेच मुंबई पोलीसला टॅग करून ट्विट करता, पोलिसांमध्ये देण्याची, तक्रार करण्याची धमकी देता. तुमच्यावर पुण्यात हल्ला झाला, भाजपच्या लोकांनी केला, नाही केली तुम्ही तक्रार. आंबेडकरी तरुणांना मात्र तुम्ही सतत धमकावता, पोलीस तक्रार करेन, पोलिसात देईन, हे करेन, ते करेन. याच्यातून तुमची दुटप्पी भूमिका लक्षात येते. निखिल वागळे, तुमच्या हयातीत तुमच्यावर जे हल्ले झाले ते हल्ले झेलण्यासाठी तुमच्या सोबत असलेले आंबेडकरी तरुण होते, आंबेडकरी समुदाय होता, त्याने तुम्हाला संरक्षण दिलेलं आहे, तो तुमच्या पाठीशी उभा राहिलेला आहे, त्याने तुमचा महानगर चालवलेला आहे. आणि अहंकाराची भाषा तुम्ही करता. तुमच्यासोबत काम केलेल्या लोकांना विचारा ते मागे काय बोलतात तुमच्याबद्दल, तुमच्या स्वभावाबद्दल. तुम्ही सांगताय अहंकार, तो तुमच्या बोलण्यात किती झळकतोय ते बघा. जरा बाहेर या त्यातून, अजूनही सावरा स्वतःला. लोकशाही वाचवण्याच्या नावाखाली, संविधान वाचवण्याच्या नावाखाली बहुजनांच्या राजकीय अधिकाराचा आणि प्रतिनिधित्वाचा बळी देण्याचा प्रयत्न करू नका तुम्ही. आम्ही त्यातून खूप बाहेर आलेलो आहे आता. आम्ही जी जागृती केलेली समाजामध्ये ती विझवण्याचा प्रयत्न करू नका. आमची साथ देऊ शकत नसाल तर नका देऊ, किमान आमच्या विरोधात तरी उभा राहू नका. जे काम आम्ही पुढे करतोय त्याला थांबवण्याचं काम करू नका. प्रस्थापित पक्ष काय करतात येत्या काही दिवसात कळेल तुम्हाला. 15 जागांचा तिढा आहे, आहे की नाही आहे ते आधी मान्य करा, सांगा. जर 15 जागांचा तिढा नसेल तर जाहीर करा त्या 15 जागा कोणी कुठल्या पक्षाला दिलेल्या आहेत ते. तो सुटावा म्हणून आम्ही प्रयत्न करतोय आणि तुम्ही बदनाम आम्हाला करताय, आमच्यावर चिखलफेक करताय.
हे सगळं थांबवा आता आणि पत्रकारितेतली जी बेसिक मूल्य आहेत ती जपा. असं एक कल्ली वार्तांकन किंवा व्हिडिओज बनवू नका. दोन्ही बाजू तपासा आणि समतोल न्यायाने व्यवस्थित पद्धतीनं व्हिडिओ बनवून भूमिका मांडा. तुमच्या प्रत्येक व्हिडिओत तुम्ही म्हणता की मीच होतो तो सुरुवातीला म्हणालो की महाविकास आघाडीत वंचित आली पाहिजे. मला तर आता असं वाटायला लागलं हे म्हणायसाठीच तुम्ही ते व्हिडिओ केले होते. तुमचं ठरलेलं होतं की सुरुवातीला पॉझिटिव्ह व्हिडिओ करायचे आणि मग नंतर जी काही खुन्नस आहे, जो काही राग आहे, जो काही द्वेष आहे तो सगळा बाहेर काढायचा आणि हे पालुपत चालू ठेवायचं. आम्हीच होतो, मी इतके व्हिडिओ केले, मी पहिले म्हणालो होतो, मी तेव्हा हे म्हणालो होतो. हे सगळे नाटकं थांबवा, विनंती आहे तुम्हाला. तुमच्यासारख्या पत्रकाराचं हे असं अधपतन आमच्यासारख्या लोकांना पाहवत नाही, वाईट वाटतं. कधी काळी तुम्ही पत्रकारितेचे आयडॉल होता. म्हणजे मला तर एका जणाने गमतीने सांगितलं की तिकडे बीजेपीच्या बाजूला भाऊ तोरसेकर आहेत, हे इकडचे भाऊ तोरसेकर झालेत आता. इतकं अधपतन होणं चांगलं नाहीये. या पद्धतीनं लोक जर तुम्हाला म्हणत असतील, बोलत असतील तर चांगलं नाहीये. सावरा स्वतःला, निर्भय बनो हे स्वतःलाही सांगा. चर्चेसाठी आमची दारं कायम उघडी आहेत, पण तुम्ही ज्या पद्धतीनं काही कारण नसताना लोकशाही चॅनलवर गेलात, तिकडच्या पॉडकास्टमध्ये आमच्यावर टीका केली, नंतर मॅक्स महाराष्ट्रावर गेलात, तिथे जाऊन आमच्या विरोधात गरळ ओकली आणि मग लोकांनी त्याच्यावर प्रतिक्रिया दिल्यावरती बोंबा मारायला सुरुवात केली, मग जातीचं व्हिक्टीम कार्ड खेळलात. हे सगळं थांबवा. यातून आमचं नुकसान कमी आणि तुमचं स्वतःचं जास्त होतंय. स्वतःचं प्रतिमा हनन करून घेणं थांबवा तुम्ही आता. नाही तर मी तुम्हाला सांगितलंय, आम्ही देतो तुम्हाला सुपारी. या 15 जागांचा प्रश्न जो आहे तो सोडवा, कारण तो सुटल्याशिवाय आम्हाला पुढे जाता येत नाही. तो सुटणं आमच्यासाठी महत्वाचं आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो, ज्या वंचित, शोषित, पीडित समुदायाला राजकारणात कवडीची किंमत नव्हती, कोणी विचारत नव्हतं, त्या समुदायाला राजकारणाचा केंद्रबिंदू बनवण्याची किमया ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी केलेली आहे. आज इथला मदारी मेहतर असेल, इथला मांगरुडी असेल, इथला कैकाडी असेल, इथला घिसाडी असेल, तो स्वाभिमानानं आमच्या पक्षात पद घेऊन नेतृत्व करतोय. बीडमधल्या लोकसभेमध्ये कैकाडी समाजाचा आमचा उमेदवार लाखाच्या पुढे मतदान घेतो. कैकाडी समाजाचं तिथं 1000 सुद्धा मतदान नसणार आहे. ही किमया बाळासाहेबांनी घडवून आणलेली आहे, ही क्रांती बाळासाहेबांनी घडवून आणलेली आहे. तिला उलथवण्याचं काम करू नका, ते प्रयत्न करू नका. एक जातीय संबोधण्यापूर्वी जरा महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या मतदारसंघातला आढावा घ्यायचा होता.
जरा स्वतःला सावरा आणि ही वंचित बहुजन आघाडीची आणि बाळासाहेब आंबेडकरांच्या बदनामीची जी मोहीम तुम्ही उघडलेली आहे ती मोहीम वेळीच थांबवा. यातून आमचं नुकसान कमी आणि तुमचं स्वतःचं जास्त होतंय हे पुन्हा एकदा अधोरेखित करतो. या पद्धतीचं सुपारीबाज वार्तांकन तुमच्याकडनं आम्हाला बिलकुल अभिप्रेत नव्हतं. कधी काही पत्रकारितेच्या वर्गावर शिकवताना तुमच्यासारख्या पत्रकारांचे दाखले आम्ही देत होतो. अर्थात इथून पुढेही दाखले दिले जातील, पण ते नकारात्मक पद्धतीनं, कसं पत्रकार होऊ नये या पद्धतीनं. अजूनही वेळ गेलेली नाहीये. आपण आपलं जे काही स्वतःचं प्रतिमा हनन करून घेत आहात ते थांबवा. वंचित बहुजन समाज स्वाभिमानाचं राजकारण करू पाहतोय, त्याला ते करू द्या. बाळासाहेब आंबेडकर ज्या राजकीय मुत्सद्दीगिरीने हा वंचितांचा ताफा पुढे घेऊन जात आहे ते अतिशय योग्य पद्धतीने घेऊन जात आहेत आणि वंचित बहुजन समाज अतिशय विश्वासाने बाळासाहेबांच्या नेतृत्वात मार्गक्रमण करतोय. तिथे येऊन काड्या करण्याचं आणि डिस्टर्ब करण्याचं काम आपण कृपया करू नये. जे काही सुरू आहे ते थांबवावं एवढी नम्र विनंती करतो आणि थांबतो.